shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, दारिद्र्य आहे, पैशाची अडचण आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही, काय करावं ते सुचत नाही, डोक्यावरती खूप कर्ज आहे, व्यवसाय बरोबर चालत नाही किंवा घरामध्ये बरकत राहत नाही, पैसा तर येतो पण तो पैसा टिकत नाही, तर काय करावं? तर त्यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. गुरुचरित्र गुरुचरित्र हा ग्रंथ खूप पवित्र ग्रंथ आहे. याची जर आपण मनापासून सेवा केली तर त्याचे चांगले फळ आपल्याला शंभर टक्के मिळते. तर गुरुचरित्राचा तुम्ही रोज अठरावा अध्याय जर पठण केला, गुरुचरित्राचा जर तुम्ही रोज अठरावा अध्याय जर पठण केला तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही. म्हणजे संकल्प घेऊन जर तुम्ही सहा महिने जर सतत हा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय जर तुम्ही वाचन केला तर तुमच्या ज्या समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत, पैशाची अडचण आहे, ते सर्व दूर होईल. तर तुम्हाला संकल्प करून हा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय रोज पठण करायचा आहे. आणि जे तुम्हाला आर्थिक अडचण आहे किंवा कुठलाही मार्ग मिळत नाही, दुःख आहे, आजार आहे, तर तुम्ही संकल्प करा आणि हा या अध्यायाचे पठण करा, तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल, तुमच्या समस्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.